शिगवणवाडी.
कोण फणसवणे शिगवणवाडी.
शिगवण हो.
Okay okay. ह्याच्या अगोदर आपल्याला काय त्रास होता?
हे गुडघे दुखायचे, डोकं दुखत होतं.
गुडघे दुखायचे, डोकं पण दुखत होतं.
हां, ते आता डोकं थांबलं आहे.
अच्छा. म्हणजे आता डोकं किती वर्ष झाले तुमचं दुखत होतं म्हणलात?
जवळजवळ 25 वर्ष दुखत होतं.
25 वर्ष झाले डोकं दुखत होतं. याच्यावर औषध गोळ्या किती केला होता तरी तुम्ही?
बरं, भरपूर वेळा गेलो आम्ही, डॉक्टर चालूच आहे.
अच्छा, तरी डोकं काय दुखायचं थांबत नव्हतं.
नव्हतं.
ओके. आणि बाकी आता तुम्ही चालताना पहिलं कसं चालत होता तो?
मी वाकरवर चालतोय असं.
वॉकरवरती चालत होतात.
हां,
ओके, जरा थोडंसं आम्हाला चालून दाखवाल, तुम्हाला शक्य होत असेल तर जरा दाखवा वॉकरवरती पहिलं कसं चालायचं.
वॉकरवर चालू.
हां, बघा, दाखवा. ओके.
फिरू का?
हां, फिरा फिरा. क्षण सर, ते वॉकर आता घ्या. आता मी काय म्हणतो, आता फरक पडल्यापासून तुम्हाला आता वॉकरची गरज लागते की कसं चालता आता?
आता ते असं.
आता विदाऊट काठी पण चालता थोडंफार?
आता चालतो.
चालताय ना?
नाही का असं?
अच्छा, पहिल्यांदा तुम्हाला वॉकर लागायचा.
हो,
आणि घरी चालताना कसं भिंतीचा आधार घेऊन म्हटलात ना?
आता घेऊन चाललो.
भिंतीचा आधार घेऊन चालवतात.
दाखवू का?
दाखवा पहिल्यांदा कसं चालायचं जरा.
हे बघा,
हां.
हे असं चालते
अच्छा, म्हणजे असं भिंतीचा आधार घेत घेत असं तुम्ही चालायचात पहिले.
असं.
हां हां. अच्छा, असं चालायचं तुम्ही.
हां
मग आता हे 10 दिवसामध्ये तुम्हाला हा फरक पडला आहे.
हा या
असं चालायचं. ओके, आता तुम्ही विदाऊट काठीसुद्धा चालताय आणि विदाऊट भिंतीला हात न चालला.
घरी अगदी बिनकट चालतो.
हां, बाहेर जाताना फक्त काठीचा आधार लागतो, बरोबर.
बाहेर जरा खडे बिडे, बाहेर खडे बिडे असतात ना, त्याच्यामुळं चढ उतार जे असलं तर काठीची जास्त गरज लागते.
हां, चढ उतार असले की काठीचा आधार लागतो आता. अच्छा अच्छा. पण तुम्हाला हा जो फरक पडला, हा किती दिवसात आलेला फरक आहे हा?
10 दिवसाचा फरक आहे.
10 दिवसाचा फरक आहे. ओके ओके, चालेल. आणि या बसा, 2 मिनटं बोलूया आपण.
पण आता चालतं.
चालतंय ना? ओके ओके, चालेल. आता जे तुम्हाला डोकं दुखत होतं म्हणताय तुम्ही इतके वर्ष, ते आता ते किती दिवस झाले बंद झालं तुमचं? किती दिवसात?
ते आता औषध घेतल्यावर 10 दिवसात बंद झाले.
10 दिवसात डोकं दुखायचं पण ते बंद झालं. बरेच म्हणजे जवळजवळ 20 वर्षापूर्वी आजार होता तो चालू, तो तुमचा बंद झाला.
हां, काय अजिबात दुखत नाही. हो हो हो, हां,
ओके. आणि प्लस तुम्हाला चालण्या बिलण्यामध्ये सुद्धा फरक जाणवतोय, म्हणजे जवळजवळ तुम्ही म्हटलात 25% फरक जाणवतोय तुम्हाला एक 10 दिवसात.
फरक झाला. हां, 10 दिवसात.
ओके.